ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, उद्या बुधवार 8 तारीख म्हणजे आमुषा आहे. खूप जणांचं म्हणणं होतं की आजची आमुषा करायची की उद्याची करायची. करायची म्हणजे नेमकं काय की जी का मी तुम्हाला उपाय सांगत असतो की आमुष्याला आपल्या पित्रांसाठी, आपले जे पूर्वज आहेत त्यांच्यासाठी नैवेद्य ठेवा. यासाठी मंडळी विचारत होती की नेमकी आज करायची का उद्या करायची. तर उद्या म्हणजे बुधवारी 8 तारखेला आपल्याला आमुष्या आहे, त्या करिता जी आपण आमुष्याला पित्रांसाठी नैवेद्य ठेवतो ते उद्याच ठेवायचा. सर्वांना तर माहीतच आहे की प्रथम सकाळी घर स्वच्छ करून तिथलं नारळ वगैरे फोडायचं, नंतर स्वयंपाक करून 2 पोळ्या वगैरे दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. आपल्या पित्रांना स्मरून नैवेद्य ठेवायचा, परत तो नैवेद्य गच्चीवर ठेवायचा. तर अशा पद्धतीनं ही जी आहे आमुष्या दिवशी आपल्या पित्रांसाठी, पित्रांना तृप्ती देण्यासाठी जे का पितृदोषावर हा एक सोपा घरगुती उपाय तोडगा आहे, तो उद्याच करायचा आहे. आणि विशेष म्हणजे जे अन्नदान असतं, आपण खूप मंडळी आमुष्याला अन्नदान करतात. आणि अन्नदान केल्यानं जे आपल्या पूर्वजांना एक अतृप्त आत्म्याला त्यांच्या तृप्ती भेटते. आपल्याला जमन असं अन्नदान करावं, आमुष्या दिवशीच करावं, त्यातल्या शिवमंदिर असेल त्या ठिकाणी करावं. त्याचे कारण आहेत, खूप व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, त्याच्यामुळं परत सांगायची काही आवश्यकता नाही. तर आपण जी पित्रांसाठी जे आपल्याकडे बरेचशी मंडळी एक दान धर्म करतात, तर त्यांनी सुद्धा उद्याच्याच तयारीनं दक्षिणा वगैरे पाठवावी त्या पद्धतीनं ज्यांना इच्छा आहे त्यांनी. आणि तुम्हीही तुमच्या घरी पित्रांसाठी नैवेद्य ठेवावा एवढी विनंती, कारण ही महत्त्वाची आमुषा आहे चैत्रातली, ही आपण पवित्र समजल्या जातो. आणि तसेच जे मुंजे असतात, जे आपल्या घरामध्ये अविवाहित मृत्यू पावलेले जी काही मुलं असतात, काही मोठी माणसं बी मरतात, की त्यांचं लग्न झालेलं नसतं, असा एक दोष लागतो.
त्या दोष लागून आपल्या घरामध्ये काही समस्या निर्माण होतात. त्यासाठी मी पण उपाय सांगितलेला आहे की तुम्ही शनिवारी कमीत कमी 5 मुलं जीव घाला या महिन्यामध्ये. आता खूप मंडळीनं घातलेत, काही जणांचे राहिले, चुकून राहिले, काही अडीअडचणीमुळे राहिले, तरी तुम्ही अमावस्या दिवशी सुद्धा घालू शकता जीव. नसेल तुमच्याकडे सोय तर आपल्याकडे आपण अमावस्याला लहान मुलांना जीव घालणारच आहोत. आणि जी नियमाप्रमाणे आपण करतो ती पूजाविधी, दान धर्म, वस्त्रदान या गोष्टी सर्वही अमावस्या दिवशी म्हणजे उद्या आपण करणार आहोत. तर असो, ज्यांना समजा नाही करता आलं मुंजाना जीव वगैरे, तर उद्या तुम्ही तुमच्या घरी घालू शकता. अथवा नाही जमलं तर आपल्याकडेही त्यासाठी दक्षिणा पाठवून इथेही घालू शकता. तुमच्या सोयीनुसार करा तुम्ही. पण उद्याचा दिवस हा महत्त्वाचा आहे. चैत्र महिन्यातील हा तर शेवटचा दिवस आहे म्हणा थोडक्यात. तर असो, आपला जास्त वेळ घेत नाही, कारण उद्याची तयारी आपल्याला करायची आहे. त्यामुळं हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.